Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील लोहगाव येथील हनुमान मंदिर येथून श्री संत ज्ञानेश्वर महाराज पायी दिंडी पालखीचं आज दिनांक 16 जून रोजी दुपारी 2 वाजता प्रस्थान झालं. दिंडी सोहळ्याचे अध्यक्ष तथा दिंडी चालक राजेंद्र भूमन्ना तोटावाड रेड्डी लोहगावकर, भगवान पाटील कानोले, बालाजी देशमुख, बाबुराव पाटील चिंचोली, लक्ष्मीकांत बासटवार, लक्ष्मण होरके, मारोतराव रोहरे गोविंदवाड, अनुदत्त रायगड बिलोली, मोहन मारावा लोहगाव, भाऊसाहेब बनबेरे बिलोली, शंकर वानोळे लोहगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. या पालखी सोहळ्यात बिलोली नायगाव तालुक्यातील शेकडो वारकरी सहभागी झाले होते. विठुरायाच्या नामाच्या जयघोषात हा पालखी सोहळा पंढरपूरकडे प्रस्थान झाला. प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, नांदेड.
लोहगाव या गावातून आज ह्या दुसरा वर्ष आहे दिंडी, आणि ही दिंडी आमच्या येथील भक्तमंडळी जे आहेत ज्ञानेश्वर माऊलीचे राजेंद्र रेड्डी खूप दिवसापासून ते सेवा करतात आणि त्यांची इच्छा झाली की बाबा आता बिलोली तालुक्यामधून दिंडी आजपर्यंत निघालेली नाही, तर सर्वांच्या सहकार्याच्या वतीनं त्यांनी आपल्या लोहगाव नगरीमधून ही दिंडी तयार केलेली आहे. आणि ही दिंडी सेवा गेल्या वर्षी त्यांनी खूप चांगल्या प्रकारे इथून दिंडी केले. आमच्याही त्यांना अशा शुभेच्छा आहेत की ही दिंडी चांगली व्यवस्थित सांभाळावी आणि सांभाळतात ते देखील त्यांची देखील आम्हाला खात्री आहे. म्हणून आज या ठिकाणी लोहगाव नगरीमधून जे भक्तमंडळी आहेत ज्ञानेश्वर माऊलीचे ते खरोखरच चांगल्या पद्धतीचं काम करतात आणि या ठिकाणून आमच्या सगळ्या गावकऱ्यांच्या त्यांच्या पाठीमागे शुभेच्छा आहेत आणि आमच्या शुभेच्छा राहणारच, एवढंच मी या ठिकाणी.
तर मी या <clears throat> लोहगाव आणि बिलोली तालुक्यातील लोहगाव येथील ज्या ग्रामस्थ लोक आणि आजूबाजूच्या ग्रामस्थ लोकांनी मिळून जे हे दिंडी चालू केली त्यांना मी खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व भक्तांना मी शुभेच्छा देतो की बिलोली तालुक्यातील पहिलीच दिंडी ही चालू झालेली आहे. गेल्या शेकडो वर्षापासून आळंदी ते पंढरपूर ही पायी दिंडी चालत असते, परंतु आपलं बिलोली तालुक्याचं भाग्य असं आहे की पहिल्यांदाच ही दिंडी चालू झालेली आहे. आणि सर्व भक्त मंडळींना मी विनंती करतो की त्यांनी अतिशय शिस्तीमध्ये आणि भक्तिभावानं आपलं हे पूर्ण दिंडीचं यात्रा आपण जाऊन यावं आणि पूर्ण आपलं <clears throat> भाव समर्पण करून एक नवीन पायंडा आदर्श अशी दिंडी ह्या आपल्या तालुक्याची राहावी आणि सर्व जे दिंडी चालक आहेत आणि त्यांच्यासोबतचे मॅनेजमेंट ग्रुप आहे, त्यांनाही मी सांगू इच्छितो की त्यांनी अतिशय चांगली व्यवस्था भक्त मंडळीची करावी आणि कुठलाही त्यांना त्रास होऊ नये आणि जास्तीत जास्त त्यांना फॅसिलिटी देण्याचा प्रयत्न करावं. आणि हे जरी आपल्या बिलोली तालुक्याला खूप उशिरा झाले दिंडी चालू करायला, तरी पण एक आदर्श दिंडी व्हावी अशी मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द सांगतो.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी सेवा पायी दिंडी लोहगाव बिलोली. एक सर्वप्रथम आनंदाची आणि अभिमानाची बाब म्हणजे लाखो वारकरी दरवर्षी आषाढी वारीनिमित्त आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर अशा अनेक पालख्या सबंध महाराष्ट्रातून या ठिकाणी निघत असतात. पण आमच्या बिलोली तालुक्यातून आजपर्यंत एकही दिंडी या ठिकाणी नव्हती. लोहगाववासियाचा एक मानस झाला की आपल्या बिलोली तालुक्यातून पण एक चांगली दिंडी या ठिकाणून प्रस्थान व्हावं आणि हे करत असताना या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आदरणीय लक्ष्मणरावजी ठक्करवाड साहेब, आमचे मार्गदर्शक आदरणीय साईनाथ सावकारजी उत्तरवाड साहेब आणि बिलोली तालुक्यातील अनेक अशा असंख्य सद्भक्तांच्या मार्गदर्शनाने, आर्थिक पाठबळाने आणि या दिंडीला करत असताना, या दिंडीची रचना करत असताना जे काही या ठिकाणी आर्थिक त्या ठिकाणचा भाग येतो, आर्थिक भाग सांभाळत असताना अनेक दानशूर व्यक्ती, मग अन्नदाते असतील, अनेक या ठिकाणी नवीन दिंडी होत असताना, नवीन संसार उभा करत असताना ज्या ज्या काही साधन सामुग्री त्या ठिकाणी लागत होत्या त्या सगळ्या साधन सामुग्रीचा पुरवठा आमच्या बिलोली तालुक्यातील अनेक सद्भक्तांनी पांडुरंगाच्या कृपेने सद्भक्तांनी त्या ठिकाणी मदत केली, म्हणून ही आज दिंडी या ठिकाणून लोहगाव नगरीतून प्रस्थान होते. ही जरी लोहगावमधून दिंडी प्रस्थान या ठिकाणी होत असला तरी ही संबंध बिलोली तालुक्यातली दिंडी आहे. बिलोली तालुक्यातल्या अनेक भागातील या ठिकाणी वारकरी मंडळी आज या ठिकाणून प्रस्थान करीत आहेत. एक आनंदाची आणि उत्साहाची, एक उल्हासाची बाब या लोहगाव नगरीत आज आपल्याला बिलोली तालुक्यातून दिसून येत आहे.
एवढं सांगतो की बिलोली तालुक्यातून विशेषतः लोहगाव येथून आज दिंडीचे प्रस्थान होत असताना आमच्या तालुक्यातील सर्व लोकांना आनंद होत आहे की आज 400 वर्षापासून दिंडी चालू आहे, पण आमच्या तालुक्यात त्याचा गंध नव्हता, म्हणल्यापेक्षा जाणारे लोक होते पण इथून चालू नव्हतं. पण आज चालू असले दिंडीला ह्या चालू प्रस्थान होत असताना आम्हाला खूप आनंद होत आहे आणि नक्की विश्वास आहे की यापुढे ही दिंडी खूप मोठी वाढत जाईल. आणि विशेषतः लोहगावकरांनी, रेड्डी साहेबांनी, अनेक या गावातल्या प्रमुखांनी इथली दिंडी सुरू केली, त्याबद्दल आम्ही मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि ह्या दिंडीतील आलेल्या लोकांची आपण व्यवस्था चांगली सांभाळावी. आम्हाला विश्वास आहे की आपला पूर्ण अनुभव आहे, कोणाला काही कमी पडणार नाही. आणि दिंडीतल्या पायी चालकांना अशी नम्र विनंती आहे की आपण ह्या दिंडीचे नियम जे ठरवले आहेत, दिंडी चालकांना कुठला त्रास होऊ नये किंवा त्यांनी दिलेले नियम आपण काटेकोरपणे पाळावेत आणि शिस्तीमध्ये सुखरूप ही वारी, हा पालखी सोहळा अगदी आनंदाने पार पडावा अशा शुभेच्छा या प्रसंगी देतो. आणि पुनश्च सर्वांना ह्या यात्रेनिमित्त पालखीच्या सर्व शुभेच्छा माझी मनोगत संपतो. जय हिंद.
सर्वप्रथम मी यांना सगळ्यांना म्हणजे दिंडी चालक व दिंडीत जाणाऱ्या सर्वांना मी सर्वप्रथम सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देतो. तसेच अतिशय आनंदाची गोष्ट आहे, आपल्या बिलोली तालुक्यातून पहिली आपली इथली दिंडी नव्हती, ही पहिली दिंडी आमचे लोहगाववासीय आणि बाकी सगळे वारकरी मंडळी मिसळून एक नवीन दिंडी तयार केली. एक परंपरा, रूढी परंपरा चालू झाली आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर जे इथले वारकरी जातात ते खूप श्रद्धेने, आशेने जातात आणि खूप हे म्हणजे त्यांना श्रद्धा असते विठुरायाची. आणि इथून पहिले 2-3 वर्षापासूनही जात होते, पण एक दिंडी नव्हती, फक्त जात होते. पण आता या दिंडीचं नाव संत ज्ञानेश्वर माऊली वारकरी संप्रदायाचे दिंडीचं नाव आहे आणि ही दिंडी यावर्षीपासून चालू झाली आहे आणि आता अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि त्यांना मी मनातून शुभेच्छा देतो. आणि दोन शब्द.
आम्ही लोहगाव बिलोली तालुक्याच्या वतीने आपल्या भागात पंढरपूरसाठी दिंडी निघत नव्हती. आता आपल्या भागातून दिंडी निघाली पाहिजे याकरिता ज्ञानेश्वर माऊलीची लोहगाव येथे गेल्या वर्षी स्थापना झाली. त्या अनुषंगाने गेल्या वर्षी पण आम्ही एक 80 लोक या ठिकाणून घेऊन गेलो होतो. तरी आता यापुढे परंपरा लोहगाव येथून किंवा आपल्या बिलोली तालुक्यातून कायमची चालू व्हावी या उद्देशाने आम्ही ही दिंडी चालू केलेली आहे. आणि
या पालखी सोहळ्यामध्ये किती भाविक सहभागी झाले?
आता या दिंडीमध्ये आज घडीला आता मारुती मंदिरापर्यंत आपण भजनाचा कार्यक्रम घेऊन जवळपास 200 अपेक्षित भरती होतील आणि आळंदी येथे पुढे गेल्याच्या नंतर तिथे अजून 100 ते 150 लोक जमा होतील अशी अपेक्षा आम्हाला आहे.
काय सांगाल वारकऱ्यांना या माध्यमातून?
वारकऱ्यांना आज मी असं सांगू इच्छितो की आपण नवीन दिंडी आजपासून चालू करत आहोत. अशी दिंडी कायमस्वरूपी चालू राहण्यासाठी सर्वांनी शिस्तीमध्ये दिंडीमध्ये चालायचं आहे. कुणीही दिंडी सोडून बाहेर जाऊ नये, दिंडी फोडून जाऊ नये. आपापल्या सिरियलनुसार पालखीच्या पाठीमागे चालावं असं मी वारकऱ्यांना सुचवतो.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.